अंगावर आज आम्ही फक्त न्यूज लागतो की त्यांच्या अंगावर इतके इतके मार झाले त्यांची अशी एकही अवयव नाहीये की तो शाबूत होता त्यांचे जर त्यांनी कधीच ते ऐकलं की त्यांचे फक्त अस्थीमध्ये तीन

तुम्ही जर भगवान गणाची शिक्षा तुम्ही तुमच्या बाजूने मासा जो केस तालुका हा बाबाला मांडणार आहे अनेक वेळा दौरे झालेले आहेत म्हणून कदाचित माझ्या बोलण्याचा गैरसमज झाला असेल तुम्ही मला गुन्हेगाराचं जे काही गुन्हे दाखवलेले ते आणून दिलेलं आहे मी गुन्हेगाराच्या पाठीमागे नाही फक्त इतर लोकांनी त्याचा अर्थ चुकीचा केलेला आहे झाली फक्त ते जी वृत्ती आहे ती आपल्याला बाजूला काढायची आणि आम आमचं म्हणणं हे आहे की आरोपींचं ज्यांना समर्थन करायचं आहे त्यांनी निश्चित करा आम्ही त्यांच्या त्यांच्याबाबत काही बोलत नाहीत पण याच्यामध्ये कुठे जाती जातीवाद आणतायत आणि ज्यांना आरोपीचे पाठराखण करायचे तेच जातीवाद काढतायत माझ्या वडिलांनी जसं मला समजते तसं माझ्या वडिलांनी कोणतं जातीवाद केला नाहीये आता सगळे चाच्याने सांगितलं की आमचे शेतकरी सुद्धा हे वंचाली हेच आहेत त्यांचं सुद्धा अन्न म्हणण्याचं पण आम्हाला फटका सुटतात आमचं एकच म्हणजे आज आम्हाला इतकं दुःख आमचं गाव सुद्धा हे दुःख तुम्ही सांगू शकल नाही पण तरी पण आज आम्ही त्यांच्या न्यायासाठी झुंजतो कारण की त्यांच्यावर जो अन्याय झालाय म्हणजे आता प्रश्न पडतो भगवानगड आपल्या पाठीशी आहेत मी भगवान बाबांना प्रार्थना करतो लवकरात लवकर खास ट्रॅकवर न्याय मिळावा आणि मुलीला सांत्वना मिळावी भगवानगड हा कायमस्वरूपी त्यांच्या पाठीशी उभा आहे